नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर राजेश पाटील यांची नियुक्ती झाली आहे त्यांचा पदग्रहण सुग्रा सायंकाळी पंधरा मे रोजी नेरुळ येथे पार पडला नवी मुंबईमध्ये भाजपला नवीन जिल्हाध्यक्ष मिळालेला आहे दरम्यान आता जिल्हाध्यक्ष पदाची धुरा हाती घेतल्यानंतर आगामी महापालिका निवडणुकीसाठी नक्कीच मदत होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे या समारंभाला माजी खासदार मनोज कोटक आमदार मंदा म्हात्रे रामचंद्र घरत माजी महापौर सुषमा कृष्णा पाटील विजय घरत निलेश म्हात्रे त्याचबरोबर तेरा नवनियुक्त मंडळ अधिकारी तसेच इतर मान्यवर कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते यावेळी आमदार की नवीन जबाबदारी राजेश पाटील योग्य पद्धतीने पार पाडतील असा मला विश्वास आहे आपल्याला निवडलंय आपण किती मोठे भाग्यवान आहोत और राजेश पाटील तुम्हाला कल्पना नाही हे किती मोठ नव्या मुंबईचा पण हे तुमच्या गळात भारतीय जनता पार्टीने जबाबदारी दिलेली आहे सर्वांना घेऊन नवी मुंबई पूर्ण जिल्हा घेऊन तुम्ही काम करायचं आहे मी जयवंत जयवंत सुतारला भेटा तर यावेळी माझी खासदार हे म्हणाले की राजेश पाटील हे सर्वांना सोबत घेऊन चालत आहेत नवी मुंबईला एक कणखर नेतृत्व देण्याचं काम हे राजेश पाटील यांच्या स्वरूपात केलं जात आहे माननीय पंतप्रधान मोदीजी महाराष्ट्रचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रवींद्रजी चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार संघटन पर्वच महाराष्ट्रामध्ये जे संघटनाचे निवडणुक सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये आज नवी मुंबई येथील निवडणूक पार पडली आहे आणि डॉक्टर राजेश पाटील हे गमन मिळाव व्यक्तित्व सुसंस्कृत चेहरा हा भारतीय जनता पक्षाने आज जिल्हा अध्यक्ष म्हणून जे आदरणीय गणेशजी नाईक असतील आदरणीय मंगताई माथे असतील रामचंद्र घरत असतील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं बळकटीकरण हे खूप मोठ्या प्रमाणात नवी मुंबईमध्ये झालेले आहे जनतेचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद हे सगळं पाठबळ हे राजेशजी पाटील यांच्या मागे आहे त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा निश्चित आहे हेच वैशिष्ट्य की सर्वसामान सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणं त्यामुळे संघर्षशील नेतृत्व राजेशजी पाटील सर्वांना सोबत घेऊन चालत आहे भारतीय जनता पक्षाचा एक असा चेहरा की त्यांनी सगळ्यांबरोबर गवळीक साधलेली आहे आणि नवी मुंबईच्या जनतेला कडखर नेतृत्व देण्याचं काम पाटील यांच्यासोबत यानंतर डॉक्टर राजेश पाटील यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली आहे ते म्हणाले की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या कार्यक्षमतेनुसार त्यांना पद देऊन कोणालाही नाराज करण्याचा प्रश्न येणार नाही एकत्रित काम करून पालिकेवर सत्ता ही भाजपचीच असणार असा विश्वास देखील डॉक्टर राजेश पाटील यांनी व्यक्त केलेला आहे आपण पाहूयात संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीची एक रचना आहे आणि त्या रचनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे ही निवड त्या ठिकाणी झाल्यानंतर मला आता या ठिकाणी संघटनात्मक रचना ही पहिल्यांदा त्या ठिकाणी करणं आमची गरजेचे आहे आणि ती ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये करण्याचा माझा प्रयत्न असेल मग ज्याच्यामध्ये जिल्ह्याची कमिटी असेल तालुका मंडळ स्तरावरची कमिटी असेल बुथ स्तरावरची कमिटी असेल या गोष्टी आम्हाला करणं अपेक्षित आहे कारण ह्या गोष्टींचा आधार घेऊनच आम्हाला त्या ठिकाणी महापालिकेच्या निवडणूक निवडणुका समस्या त्या ठिकाणी आहेत गाव ठेवल्या समस्या आहेत या ठिकाणी झोपडपट्टी वासियांच्या समस्या आहेत त्या ठिकाणी शहरवासियांच्या अल्पोत्पन्न गट आणि इतर घटकांच्या देखील समस्या आहेत या समस्या सोडवताना माजी मंत्री आपले मंत्री महोदय सन्मान्य गणेश नाईक साहेब त्या ठिकाणी अग्रेसर आहेत ते अग्रे सोडवायचा प्रयत्न करतात आपल्या लाडके आमदार मंदादेव म्हात्रे ह्या देखील वेळच्या वेळेवर त्या ठिकाणी शासन स्तरावर ह्या समस्यांबाबत त्या ठिकाणी निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात आता जिल्हाध्यक्ष म्हणून माझी देखील जबाबदारी आहे ज्या ज्या विभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या ठिकाणी अजूनही काही प्रलंबित आहेत त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत पण महापालिकेच्या निवडणुका कधी झाल्या तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी नव्या मुंबईमध्ये सक्षम आहे कार्यकर्त्यांचं मोठं बळ असलेली पार्टी आहे कार्यकर्त्यांच्या ठिकाणी दोन आमचे आमदार आहेत मंत्री आहेत त्याच्यामुळं महापालिकेची निवडणूक आम्हाला त्या ठिकाणी जड नाही आम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट मोठ्या संख्येने आमचे नगरसेवक निवडून येतील रेकॉर्ड ब्रेक नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि महापालिकेमध्ये की भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी असेल आपल्या कार्य आणि एकनिष्ठ त्यामुळे आपल्याला आज पक्षाने बघा मी तसा काही नवीन कार्यकर्ता नाही मी देखील या ठिकाणी दहा वर्षापासून काम करतोय माझ्याकडे सुरुवातीपासून महामंत्री पद हे भारतीय जनता पार्टी मधलं मोठं पद आहे अध्यक्ष पदानंतर त्यात महामंत्री संघटन जो असतो तो त्या ठिकाणी महत्वाचा असतो आणि ती जबाबदारी मी त्या ठिकाणी पार पडलेली असल्यामुळं उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पडलेली असल्यामुळं मला या ठिकाणी जी काही महापालिके आपल्या पक्षीय लेवलवरची रचना आहे ती रचना करण्यासाठी आम्हाला काही अवघड नाहीये त्याच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संच कोणी नवीन असतील जुने असतील परंतु हा भेदभाव त्या ठिकाणी न करता या ठिकाणी कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीचा आहे ज्याच्याकडे जे जे कौशल्य आहे त्याप्रमाणे त्यांना काम देऊन आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही त्यांचा सन्मान करून त्यांना सन्मानाचं पद त्या ठिकाणी देऊ कुणाला नाराज प्रश्न येणार नाही आणि म्हणून अशा पद्धतीची बांधणी देखील आम्ही भारतीय जनता पार्टी आपल्या महाराष्ट्रात देखील त्या ठिकाणी दीड कोटी सदस्य संख्या असलेली पार्टी नव्या मुंबईमध्ये देखील त्या ठिकाणी साडेतीन लाखाच्या वर सदस्य संख्या असलेली पार्टी त्याच्यामुळे ह्या ठिकाणी असा काही प्रश्न कधी आला नाही परंतु आम्ही निष्ठेने ह्या ठिकाणी काम करत राहू मिळून काम करत राहू सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी काम करू कुठेही आम्हाला त्या ठिकाणी त्याची काही अडचण निर्माण होईल आवाज तुरीसाठी पंकज बेनवंशी सह पुरुषोत्तम कनोशिया रिपोर्ट नवी मुंबई